नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये अल्पसंख्याक शाळेची शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक एक जून दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. पटेल एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित national high school, Yasin plot, Tajabad, Nagpur twenty four. Maharashtra शासनद्वारा अल्पसंख्याक दर्जाप्राप्त उर्दू माध्यम शंभर टक्के अनुदानित. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक, एकूण तीन संपर्क क्रमांक दिले आहे. पाहिजेत. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावी. शैक्षणिक योग्यता बी एस सी किंवा M S C biology, B Ed, Urdu माध्यम. रिक्त पद एक. वेतन किंवा मानधन शासकीय नियमानुसार शेरा किंवा पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. सूचना: सदर संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील पदे भरण्यात येईल. तरी सर्व पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह दिनांक आठ जून दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजेपासून ते दुपारी दोन वाजेपर्यंत शाळेच्या कार्यालयात मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. सचिव, शाळा समिती, national high school, Yasin plot, Tajabad, Nagpur. जाहिरात क्रमांक दोन. जामिया अरबिया रशिदिया सोसायटी, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर. रजिस्टर नंबर एफ तीन नऊ चार तीन द्वारा संचालित सरकारमान्य रशिदिया उर्दू हायस्कूल, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर अठरा. शाळा अल्पसंख्याक दर्जा प्राप्त. सूचित करण्यात येते की आमच्या शाळेच्या खालील शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे पद भरणे आहे. अनुक्रमांक एक, पद प्रयोगशाळा परिचर. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बारावी पास, विज्ञान. पदसंख्या माध्यम उर्दू एक, संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, अंशतः अनुदानित, साठ टक्के अनुदानित. सूचना: उपरोक्त पात्रताधारक आणि इच्छुक उमेदवारांनी दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता स्वखर्चाने सर्व शैक्षणिक कागदपत्रांसह संस्थेचे कार्यालय, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर अठरा येथे मुलाखतीकरता उपस्थित राहावे. अधिक माहितीसाठी हा संपर्क क्रमांक दिला आहे, या नंबरवर संपर्क करावे. सचिव, जामिया अरबिया रशिदिया संस्था, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर. मुख्याध्यापिका, रशिदिया उर्दू हायस्कूल, नालसाहेब चौक, रशीदनगर, नागपूर. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.